नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ सव्वीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बनते भेंडीची भाजी आणि इकडे दूध उरलं होतं रात्रीचं, ते गरम होतंय. आणि आणि एवढ्यात अंड्याचा नाश्ता झाला आहे, अंडे वगैरे खाल्ले. आणि शिवम इकडे त्रास देतोय. काय झालंय शिवमला? काय होतंय?
लागले.
ठीक आहे, स्वयंपाक बनतोय. अन्वी इकडे खाते कणीस. हाय अन्वी. आणि इकडे चालू आहे आपली टी व्ही. कवर रडतो रे बाळा, हे लागले त्याला नाही ना शी करायला. तर इकडे डाळ शिजते, भेंडीची भाजी शिजायला टाकली आता.
चल
शिवमला इकडे शी लागले. आता शिवम शिवश करून घे.
चल पिल्लू. शी कर ना. शी.
हम्म. तर आज थोडं पावसाचं वातावरण झालं आहे. काल रात्री थोडासा पाऊस आला होता, पण एवढा काही झाला नाही. पण आता खूप पावसाचं वातावरण आहे, असं वाटतं पाऊस पडायला बसला. तर रात्री रात्री पुन्हा ग्रेप्स आणले. तर ग्रेप्स आणले बावन्न रुपयाचे आणि थोडे रताळे आणले इकडे. आणि एक टरबूज पण भेटला आहे. तर टरबूज हा खूपच छोटा भेटला आहे, कच्चा निघतो कसा निघतो. तर चाळीस रुपयाला भेटला आहे. आता मला वाटतं झेप्टोमधून ना टरबूज आणणं बंद करावं लागणार आहे, कारण खूपच छोटे टरबूज देऊ राहिले आता, परवडत नाही. हे पण खूप महाग पडतं आहे. हे पण ऑफलाईन घ्यायला पाहिजे. तर ऑनलाईन शॉपिंग थोडी बंद करायला पाहिजे. काय होतं आहे ना, जास्त शॉपिंग करायचा नाद लागला काय शॉपिंगच करूशी वाटते. कारण हे हे झेप्टोवाले ना थोडी लालच देतात आणि हँडलिंग फी खूप घेतात. आज मागचे काल पंधरा रुपये हँडलिंग फी घेतली, तीस रुपये डिलिव्हरी चार्जेस असतो, पण तीस रुपये मायनस झाले होते. पॅन्ट घाल,
कर ना चाललोय हा. नाही केली शी, लागली नव्हती.
पोट दुखत असेल त्याचं. पोट दुखतंय का? कालची आईस्क्रीम लय भारी होती, कॅडबरी होती त्याच्यात, ती ब्ल्यू कलरची चोकोबार.
कोणती? आम्हाला बरं नाही केली.
आणि काल मी ना कॅडबरीची चोकोबार खाल्ला होता, तुम्हाला दिलाच नाही रात्री. लय मस्त होता.
दे. दे.
काय नाही काय नाही.
आता इथं कणीस खायला भेटले सर्वजण.
आणि खाऊन झाले ना.
अंडे खाऊन झाले आणि आता कणीस नेमकी काल दोन कणीस मागितले, नेमकी म्हणे आउट ऑफ स्टॉक झालं, संपले म्हणे. म्हणजे तेरा रुपयाला एक कणीस होतं काल, तर एकच भेटलं आणि एक लस्सी दिली त्याच्याऐवजी मला बदलून त्यांनी.
पंधरा दोन आणले होते मी, पंधरा दोन आणले होते मी ते
हा का, पंधराला दोन आणले होते.
लगेच मग ते दोन पण मग आणले होते मी त्या दिवशी.
मग इथून आणायचे ना, इथं स्वस्त भेटत तिथं.
होती असले तर आणते ना, दिसले होते बाबा विकत होता म्हातारा बाबा दोन
हा का, मोठाले राहते का असे?
थोडे बारीक होते पण पंधरा दोन कवळे होते मस्त, एवढेच होते पण कवळे होते.
हा का,
जास्त नाही बरे ना पोरांना ते बाहेर राहते कवळे,
हां मग तेच आणायचे तिथून, इथून स्वस्त आणायचे. इकडं काय लय महाग आहे किती आता, इकडून बंद करावं लागणार शॉपिंग. झेप्टोवाले लुटू राहिले मला.
तरी तुम्ही घेते
आता मी म्हणलं काल हा शेवटचा दिवस आहे, ग्रेप्स घ्यावा म्हणलं. ग्रेप्स बाहेर तेवढ्यालाच आहे ना ग्रेप्स, म्हणून आणले.
हा ना, दोन रुपये वाढव घेते ना.
ग्रेप्स घ्याय ग्रेप्स घ्यायचे होते मला, तर ते फ्री फ्री डिलिव्हरी देत नव्हते दोनशे अडीच दोनशे रुपयाची शॉपिंग केल्याशिवाय, म्हणून दोनशेची शॉपिंग करावं लागली.
मला मी भाजी आणली दोनशे घेतलं एवढं
दही ऐंशी रुपयाला पडलं. दही पण आणलं ना मी. अन्वी गेली इकडे आता कणीस खायला. हाय शिवम. टी व्हीला मोकार डाटा लागतोय, डिश घ्यावा का वायफाय बसवा तेच समजत नाही.
जी गरजेचं आहे तिथं काय करायचं तिथं आटत काय
कोणती घरची? टाटा स्काय बिघडेल, खराब झाला आहे तो टाटा स्काय, चालत नाही. ठेवलं असतं
शंभर दीडशे त्या रिचार्जमध्ये व्हायचं तेव्हा ते टाटा स्काय
काय. आता नवीन सा का टाटा स्काय आहे, तीन हजारचं घेतलं ना, तीन हजारचं बॅलन्स भेटतो. ती ऑफरचं घ्यावा का काय घ्यावा काही समजत नाही मला. कोणती घ्यावा? टाटा स्काय घ्यायची का?
मला का सांगू काय करायचं,
एअरटेल घेऊ का?
मला का सांगू नका मला त्या टाइम तेच करायचं सारखं सारखं तेच करायचं.
हां,
टी व्ही घ्यायचं आणि तेच पैसे तिथंच खर्च करायचे. टी व्ही आणि ते पण रेडिओ
मग काय घ्यायचं तुला?
घ्यायला नाही तर काही वेळेला पैसे भेटत नाही. खर्च आलाय, आकीचं लग्न आलं काही त्यांना घ्यावं लागेल काही
तर मित्रांनो, साधण्याचं लग्न आहे आता. काय घ्यायचं आहे आपल्याला? आयर दोन हजार रुपयाचं घेऊ काहीतरी भांडे, मग घेऊ एक डाब्याचा सेट.
आया थोडं घ्यायचे तिला सप्रेम भेट घ्यायचे तिला आयात नाही, तिला हे घ्यावं लागेल, तिला सप्रेम भेट घ्यावं लागेल.
हां ती हा मग सप्रेम भेटच घ्यायचं ना. मिक्सर घेऊ का?
आणि मिक्सर आणि आणि ते सगळे ती मिक्सर आणते
सगळे मिक्सर आणतो मग आपण कुकर घेऊ.
दोन फॅन ठरवून ठेवलेलं त्याने आधीच.
मग कुकर कोण आणतं?
कोणा कोणी आणत मोठी रोज पाय वेळेस वरनं घेतलं तिला मेकअप.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.